शिवसभात मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आहे आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि इकडचा तुम्ही माहोल बघताय, एकदम थंडगार, कारण की रात्री एकदम जबरदस्त पाऊस पडून गेलेला आहे. आणि आता मी इकडे खाली आलो आहे आंब्याच्या बागेत एक राऊंड मारण्यासाठी. इकडे खालच्या बाजूला बघता आंब्याची बाग आहे आणि सूर्यदेवतांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. मी थोडं आंघोळ वगैरे काही केली नाही, पारोसाच आलो आहे because आहे ना उशीर झाला असता खाली येण्यासाठी, त्यामुळे मी लवकर लवकर आलो आहे. तर आता जाऊयात खाली, तुम्हाला आंब्याची थोडीफार बाग दाखवतो आणि त्याच्यानंतर पुन्हा घरी जायचं आहे. तर जातो आता खाली आणि दाखवतो तुम्हाला बाग. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला रायवळ आंबे काढण्यासाठी सुद्धा जायचं आहे. बघूयात आता आंबे कुठे आहेत, काय आहेत का माहिती नाही, कारण की यावर्षी आहेत ना मित्रांनो जास्त आंबे आले नाहीत, त्याच्यामुळे बघूयात आता मिळत आहेत की नाही, ट्राय तर करूयात. तर दाखवतो तुम्हाला बाग. तर मित्रांनो इकडे बघता ना, पहिली नारळ जी आहे ना तिला काय झालं काही कळत नाही. लास्ट टाईम पण मी आलो होतो ना त्यावेळेला पण हिला कोंबच फुटत नाही आहे. हिचं खालून कोंब खाल्लं आहे की काय काय माहिती उंदरांनी, एक्झॅक्ट काहीच कळायला मार्ग नाही. इथं नवीन नारळ ह्या वर्षी लावायला लागणार आहे असं वाटतंय. आणि इकडे ही चिक्कूची झाडं आहे, चिक्कूची झाडं जबरदस्त झालीत. आणि इकडे एक आंबा होता, ह्या आंब्याला कुणी नेला की काय आयडिया नाही, बहुतेक कोणीतरी घेऊन गेला. इथे एक होता आंबा. चोऱ्या माऱ्या करायला लोक आपले एक नंबर आहेत. बघूयात, चला घेऊन गेले, आता काही करू शकत नाही त्याला. तर मित्रांनो इकडचे खालच्या बाजूची 3 झाडं मेलेत, इथला एक, इथला एक आणि त्या बाजूचा एक, आणि तिकडचे एक नारळसुद्धा मेलेले. तर ह्या वर्षी झाडं आणायला पाहिजेत. तुम्ही सजेशन पण द्या की झाडे कुठे चांगली मिळतात आणि कुठून घेतली पाहिजेत, कारण की लास्ट टाईम आपण झाडं दापोलीवरून आणली होती. तर सांगा तुम्ही आता कुठून घेतली पाहिजेत. तर हे बघा झाड एक मस्त झालं हा. इकडची पण खालची झाडं 3 वर्षाची आहेत आता ही, आणि ही वरची झाडं 4 वर्षाची आहेत. तर आता खत वगैरे टाकलं पाहिजे. तर आता पावसाला तर सुरुवात झालेली आहे, संध्याकाळचा पाऊस एकदम जोमात पडतो, त्याच्यामुळे आता बघूयात नेक्स्ट वीकमध्ये बाबा वगैरे येणार आहेत, त्यावेळेला खत वगैरे टाकलं पाहिजे. इकडे काजूची झाडं आहेत ह्या बाजूला, आणि आपण आहेत ना खाली पण काजूची झाडं लावलेली आहेत. हे बघा इकडे तुम्हाला मध्ये मध्ये काजूची झाडं दिसत असतील, ही वाली इकडे आपण लावून टाकलेले आहेत. जिकडे उताराचा भाग असतो तिकडे काजूची झाडं लावलेली कधी पण बेटर आहेत, त्याच्यामुळे आपण इकडे लावून ठेवलेले आहेत ह्या बाजूला.
बघा मित्रांनो, ह्या उतारावरती सगळी काजूची झाडं आपण लावलेली आहेत आणि बघा, काजू जास्त काही मोठे झाले नाहीत अजून, पण होतील मोठे. इकडे आहेत या बाजूला पूर्ण उतारावरती 30-40 काजू असतील असं वाटतंय. पूर्ण तिकडंपर्यंत आहेत, त्या बाजूपर्यंत. तर मित्रांनो, आता 9 वाजलेले आहेत. प्रचंड ऊन पण झालं आहे. अवस्था बघा काय झाली आहे, खतरनाक. केस बिस एकदम जबरदस्त वाढलेत, काय कापायला टाईम पण नाही मिळाला. तर आता निघतोय घरी. सगळ्यांचे फोन वगैरे येऊन गेले आणि सांगितलं त्यांना सध्याची परिस्थिती काय आहे. तर बघूयात आता, थोडेसे आंबे मेले ते लावायला लागतील यावर्षी. बघूयात, काहीतरी करूयात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट कुंपण आहे, कुंपण अजून केलेलं नाही, तर ते कुंपण करावं लागणार आहे. आणि बऱ्याच दिवसातून आपला गावाकडचा व्लॉग येतोय, तर सगळ्यांना बघायला आवडेल अशी आशा करतो. तर आता जाऊयात घरी आणि आपल्याला दुपारून जायचं आहे आंबे काढण्यासाठी, तर तेही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. आज पण जायचं आहे चिपळूणला, रत्नागिरीला संध्याकाळी, त्यासाठी आलो आहे. ते तिचंच काम आहे, शाळेचं काम आहे तिच्या, त्यासाठी तिला तिकडची रत्नागिरीची शाळा लागली ना, त्यासाठी तिकडे ती शाळा बघायला जायचं आहे. फायनली मित्रांनो, आंबे काढण्यासाठी आम्ही आलो तिकडे. इकडे फक्त इकडे आहे विजाभाई, आणि विजाभाईच्या हातात फक्त ना इकडे याला आंबे काढण्यासाठी. तर इकडे रोडला बघताय ना, इकडे प्रचंड आंबे आहेत आणि आता पण ते आंबे काढणार. फायनली मित्रांनो, आपण आता आंबे काढण्यासाठी आलो आहोत. इकडे बघता, इकडे आहे विजाभाई आणि विजाभाईच्या हातामध्ये दिसतो तो झेला, तर त्याच्याने आपण आंबे काढतो. तर बाय the मित्रांनो, आमचा गाव आणि बंगला याच्यामध्ये जो डिस्टन्स आहे ना, तर तिथे आम्ही आलो आहोत. कारण की जो आपला बोगदा आहे ना, बोगदा आमच्या गावच्या पुढे जस्ट 3-4 किलोमीटरपासून बोगद्याला जायला रोड आहे, तो कशेडीचा टनल आहे म्हणतो, तर तिकडून आणि त्याच्यावरती आहे ना, इकडे या बाजूला बघताय ना, इकडे रोड आहे तसाच आहे या बाजूला. हा आपला इकडच्या लोकल गावांसाठी रोड ठेवलेला आहे. तर इकडच्या बाजूला जे आंबे आहेत ना, तर ते तोडलेले नाही. हे रायवळी आंबे आपण आता काढण्यासाठी आलो आहोत. आणि इकडच्या बाजूला बघताना गेल्या वर्षी आम्ही आंबा उतरवला होता, इकडे समोरचा बघताय ना, तर आपण त्याच आंब्यावरती एक जण जाणार आहोत आणि तिकडचे आंबे आपण उतरवणार आहोत आता. तर विजाबाई आहे आंब्याच्या झाडावरती चढण्यासाठी एक्सपर्ट भाई आपल्यासोबत आलेला आहे. तर आता जाऊयात, आंबे काढूयात, कारण की आता वाजल्यात ना दुपारचे 12 वाजले, त्याच्यामुळे दुसरी कोण पोरं आली नाही ते, नाहीतर बरीच लोकं आली असतील आपल्यासोबत. तर आता कोण नाही आलं, ठीक आहे. तर आता जाऊयात, तो आंबा उतरूयात, कारण की आता संध्याकाळी आहे ना रत्नागिरीला जायचं, त्याच्यामुळे जरा घाई करतोय, नाहीतर संध्याकाळी निवांत आलो असतो. तर आता निघूयात आणि आंबे काढूयात. चला विजा. इकडे बघताय, हे पिकलेले आंबे विजाला मिळालेत. ह्याच आंब्याचं आहे ना विजा? ह्याच आंब्याचं आहे. झाडावरती आहेत ना आंबे आलेत बऱ्यापैकी इकडे.
रे.
हां
मोठी आहे.
मेथ्या चांगलं लागत का?
मेथ्या आंबा आहे, मेथ्या काढायची की नाही? नक्की ह्याच आंब्याच आहे का?
मग
तिथे वरती पण आंबे आहेत. काय विचार, हट, एक पण नाही पडला. हट, त्या आंब्याला पण लागत नाही. हवा हवा पडला पडला. अरे काय तो आंबा गेला कुठे? कुठे चाललास? अरे तिकडे नको जाऊ शिवजा. ए पोरा विजय, तिकडे नको. मग चल दुसऱ्या आंब्यावर तिचं. तो बिटकी मस्त होता रे.
इतकी एवढी एवढीच आहे, पिकला थोडंसं.
कुठे जाणार मग? नाही मित्रांनो, आता कशेडीमध्ये आलोय. वरती बघताय स्वामींचं मठ आहे आणि इकडे बघताय कशेडी बंगला. तर एक्झॅक्ट आपण इथे आलोय आणि ह्या बाजूने बघताय ना खाली तो बोगदा दिसतोय ना, तर तो बघा तिकडे हा खालचा रोड आहे तो दिसतोय ना, तर तो बोगद्यातनं जातो डायरेक्टली, तिकडे जातो डायरेक्टली. त्यामुळे हा एवढा अंतर आहे ना, हा एवढा अंतर वाचतो आपला. बघा डायरेक्टली इकडून सरळ सरळ खाली गेला बोगदा. तर आपण इकडे आलो होतो स्प्राईट घेण्यासाठी. आता आंबे बघत आलो नेमके कोणत्या आंब्यावरती किती आहेत. आता बघूया, 2-3 आंबे दिसले त्याच्यावरती आहेत बऱ्यापैकी. तर आता जाऊ तिकडे आणि आंबे काढूयात. तर चला आता लय डेंजर ऊन लागतोय मित्रांनो. आता कशेडी बंगल्याच्या इथं आलो. बघा इकडे हा कशेडी बंगला आहे आणि हा इथे एक जवळच आम्हाला आंबा दिसलाय. तर दाखव विजय, चांगला आहे का? टेस्टी आहे का? अरे पिक्का घेणार रे. हा बघा विजयने कच्चा आंबा आणलाय. चांगला आहे का? गोड आहे. टाकू उद्या उतरवू ना.
एवढं गोड आहे, कच्चा आंबा गोड लागतोय मित्रांनो.
कच्चा आंबा गोड लागतो विजयाला, मग पिकल्यावरती केवढा गोड लागत असेल.
एक दुधासारखं.
विजा ये बाळा आधी वरती जा. विजा अरे हे खालून काढू शकतो आपण
अरे मग हेच काढू ना आधी.
झाडावर. हे काढेल रे मी, हे काढायला काय हरकत नाहीये. पाडू नकोस तू, पाडशील आहे, वरच्या काढ विजा आधी.
अरे हेच आधी भरतील मग पिशवी ह्याच्यातच.
दे इकडे, मी ते काढतो.
दे तुझ्या हाईट नाही विजा.
फायनली मित्रांनो, आपण आता आंबे काढायला सुरुवात केलेली आहे. दादा इकडं झिला घेतलाय दादानं आणि दादा आंबे काढतोय. दादा, कसं वाटतं एक्सपिरियन्स?
अरे लय जबरदस्त बाबा, एक नंबर.
एक नंबर आहे. काढलेले आहेत आंबे इकडे बघताय, असे झिलेत ना आंबे येतात. आता ते काढतो आणि नंतर दाखवतो.
एका ह्याच्यामध्ये आंबे बघा किती येतात. हे 5-6 आंबे आलेत. तुझ्या त्याचे हे काढ ना.
असा आंबा आहे.
हां ए ए नको नको नको, हे उडेल चीक.
हे स्लो मध्ये.
अरे ए चीक उड, हा बा अक्का चीक उडलाय.
कसं आहे, सावधानी वर्तायला लागते अशा जागी, नाहीतर
हां हे आपटू नकोस ते आंबे, एकतर झेलाने एकदम व्यवस्थित काढले आणि तू टाकून दे. आपटले की खराब होणार रे ते. चला एवढे आंबे झालेले आहेत आता काढून. एका ह्याच्यामध्ये 7-8 आंबे येत आहेत.
आपल्यावरती असतं रे
हां आता स्प्राईट पिऊया जरा, कारण की थंड होऊ जरा, नाहीतर ते गरम झाले तर का उपयोग नाही स्प्राईटचा.
थंड हो.
धर घे पहिल्यांदा स्प्राईट पी.
या प्यायला.
आ लय प्रचंड गरमी लागते. पी ना, पी पी पी. तुझ्यासाठीच घेतले भावा, चक्कर पडला नाही पाहिजे तू. तर मित्रांनो आता ना दुपारचं 1:30 वाजलेलं आहे, पण फिलिंग अशी वाटते ना एकदम जबरदस्त, कारण की आंब्याच्या झाडाखाली मस्तपैकी बसलो आहे, सावली एवढी प्रचंड, मस्त मस्त थंड थंड वारा येतोय, त्या स्प्राईट पितोय आणि विजयकडे आंबे काढतो, त्याच्यामुळे एकदम जबरदस्त वाटते. तर काढूयात बऱ्यापैकी आंबे आणि त्याच्यानंतर घरीसुद्धा जायचं आहे, विजयाला विनेरीला जायचं आहे ताईला आणण्यासाठी, तर तो जाणार आहे.
एक पिकलाय वाटतं याच्यामध्ये,
कशामध्ये बघ ना, पिकलेला असला तर एकदम बेटर.
कारण की मी हल्ला लगेच पडला.
लगेच पडला का? कळेल ना आता याच्यामध्ये विजय नाही का?
हा आहे ना भाई,
हां खा ना मग, खा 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 खा, खाऊन तर बघ. आंबट आहे, आंबट आहे. <laughs> अरे <laughs> नेमका पचका झाला. आंबट आंबा, खरंच आंबट आहे. अरे इथं नको थांबायला मग, <laughs> लय डेंजर आंबट आहे. <laughs> तरीच मित्रांनो याच्यावरती खूप आंबे राहिलेत, <laughs> नाहीतर आतापर्यंत आंबे गायब झाले असते. हायला पिट्टू झाला आमचा पिट्टू, इथनं तर निघायला लागेल पटकन.
पिट्टू झालंय.
<laughs> आंबा क्वालिटी आहे ना. तर मित्रांनो हा आमच्या इथले बुवा बाबा आहेत ना, त्यांचा आंबा आहे. तर त्या आजीने आम्हाला सांगितलं होतं की आंबा आमचा उतरवणार का प्रॉब्लेम नाही, पण आम्ही आपले बरेच तिकडे वरती गेलो, कशाला गेलो काय माहिती नाही. तर आता आलो इकडे. विजा एक वाजलाय भाऊ आपल्याला, तुला 3 वाजायच्या आतमध्ये आंबे काढायचे आहेत. मित्रांनो क्वालिटी आंबा आहे, लय क्वालिटी आंबा आहे.
चला. हां, तुझं पॉकेट वगैरे कुठे आहे? आहे ना? हां, ते ठेव, इथेच ठेव.
का आंबा पळवणार आहे यार, धर नंतर खाते आंबा धर. बघा मित्रांनो कसा आंबा खाते. काळे.
बघा विजाने चढायला सुरुवात केली.
इंस्टाग्रामला फॉलो करा,
इंस्टाग्रामला विजाला फॉलो करा, दोन दोन आंबे देईल तुम्हाला. जे झिला कुठे आहे?
आयडी @
तर नो
झुजवायचा विजय, नाही तर विजय झुजवून टाका. कॅच करशील का रे?
नाही, यात भरून दे. धर.
थांब मग जरा तिकड साईडला
अरे कोणीतरी चढला होता वाटतं वरती, काट्या बिट्या आहेत दिसतात. धर रे गे.
थांब की. तर मित्रांनो फायनली मी इथं वरती चढलेलो आहोत.
हो, आणि व्यवस्थित काढा आणि व्यवस्थित चढा. विजा,
अरे माकडं आलते का कोण आलते का?
गावातनी माकडं आले असतील आपल्या.
असं बसायचं आणि असे वाढायचे आंबे.
हां, एक तास लागणार आहे आपल्याला. तर इकडे बघता, इकडे आलेला आहे मानस आणि भैया दोघे पण लाजतात बघ, असे पोरींच्या वरचे लाजतात.
कोण लाजतंय? मी नाही लाजत.
हा बघ, हा लाजतो पोरींच्या वरचा. काय रे लाजतोस ना? काय नाही, जा.
ए मारू नका मला.
<laughs> वांदर. विजाने एवढे आंबे काढलेत, दाखवतो तुम्हाला किती काढलेत. अर्धी पोती. लय उंच उंच आहेत रे. चला, आता आपला भरला आता, अजून पण भरेल. हा बघा बघा, इथले जवळपासचे काढूयात हे वाले.
नो, आता दादा इकडे आंबे काढतोय किती टायमानंतर, पण त्याच्या काय झिल्यात एक पण आंबा येईना. बघा बघा, आले आले.
दोन आले बघ. चला आता ते काढू विजा.
हा बघा आता इकडचे काढायला आलाय.
घे काढे.
इथं बाया लोड करतोय पिशवीमध्ये, एक पिशवी तिकडे भरली अख्खी चांगली.
फायनली मित्रांनो आंबे काढून सगळे झालेले आहेत. एक पोता आपल्याला भरलेला आहे, परत त्या ह्याच्यामध्ये पण थोडेसे आहेत आणि याच्यामध्ये थोडेसे आहेत. असे एकंदरीत आपण आता आंबे नेणार आहोत सगळे. भैयानी सायकल घेऊन आला इकडे.
डबल स्टँडला लावीच्या. तर मित्र, आंबे काढून वगैरे आम्ही इथे आलो आहे, आता फ्रेश वगैरे झालो आणि पडवीत बसलो आहे मस्तपैकी निवांत. संध्याकाळचे 3 वाजलेले आहेत, प्रचंड वारं वगैरे या सगळ्या गोष्टी सुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे एकदम चिल वाटतं, एकदम थंड. आणि आता थोडा वेळ झोपणार आहे मी, कारण की झोपसुद्धा आलेली सकाळपासून अशी दगदग, इकडे फिर तिकडे फिर, त्यामुळे आता झोपणार आहे. आणि संध्याकाळी आहे ना 4:30-5 वाजता परत रत्नागिरीला जाण्यासाठी निघायचं आहे, काही ताईचं काम आहे यासाठी. तर विजा ताईला आणण्यासाठी गेला आहे विनेरेला, तर तो तिला घेऊन येईल 3:30-4 वाजेपर्यंत. तोपर्यंत मी झोप काढतो. तर मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू अशाच एका नवीन विशेष व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.